लोकसभेची निवडणूक आणि त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर अनेक पक्षांनी आपापली ताकद वाढवण्यासाठी सध्या चांगलं प्रयत्न करत असतानाच उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातील एक आढावा मेळावा ठेवण्यात आला होता, ज्यामध्ये कल्याण लोकसभा मधील 3 विधानसभा जे क्षेत्र आहेत त्यांची एक मेळावा ठेवण्यात आला होता, ज्यामध्ये प्रचंड प्रमाणात महिला वर्ग होता, सोबतच तरुण वर्ग देखील होता. यात महत्त्वाची बाब ही होती की संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत यांनी सांगितले की कशा प्रकारे हे जे सरकार आहे हे पूर्णपणे निष्फळ सरकार आहे, हे कुठल्याही प्रकारचे कार्य करत नाही, फक्त आणि फक्त जुने कुठलेही मुद्दे काढतात आणि ते उकरत बसतात. जनतेच्या कामाचं जे काय असते, जनतेचे सुखसोयी असो किंवा त्यांच्या काही जे प्रोजेक्ट असतात त्याच्यावर कुठलेही कार्य न करता फक्त एक वेळ काढत आहे. जनतेला दिलेलं त्यांनी वचन पूर्णपणे आता ते त्या वचनबद्ध नसलेलं देखील त्यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्यासोबत अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रचंड उपस्थिती असलेले या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये अनेक प्रश्नांच्या उत्तरं देखील देण्यात आली, ज्यामध्ये सांगण्यात आले की सरकार जे आहे पूर्णपणे निष्फळ ठरलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेच्या प्रश्नासाठी फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष जास्तीत जास्त काम करत आहे. सोबतच या मेळाव्यामध्ये उल्हासनगर, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर येथील अनेक जे दुसऱ्या पक्षातील कार्यकर्ता होते या कार्यकर्त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद वाढवण्यासाठी आता ते यापुढे संपूर्ण जोमाने कार्य करत असल्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. सदर या कार्यक्रमात संपर्क प्रमुख गुरुदास खोत आणि धनंजय बोडारे यांनी माध्यमांना दिलेली ही प्रतिक्रिया.
आताच्या विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये जो अनुत्साह होता त्यानिमित्तानं आज कार्यकर्त्यांच्या आढावा बैठका आपण घ्यायच्या होत्या आम्हाला, की आता होऊ घातलेल्या 2025 मधल्या ज्या निवडणुका आहेत महानगरपालिकेच्या, स्वराज्य संस्थाच्या आतापर्यंत 3 वर्षामध्ये इतकी परिस्थिती वाईट आहे की नगरसेवक नाही, कोण नाही, अशा परिस्थितीमध्ये जे अधिकारी आहेत ते अधिकारी सत्ता चालवत आहेत. म्हणून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी येणाऱ्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे यायला पाहिजेत. ह्या भावनेने ह्या कार्यकर्त्यांना उत्साह निर्माण करण्यासाठी त्या कार्यकर्त्यांच्या पाठबळ उभं करण्यासाठी आजची ही बैठक होती आणि त्या कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
सर, गेली 2.5-3 वर्ष झालं एक सातत्याने प्रश्न उपस्थित केला जातो विरोधकांकडून की शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं, परंतु आता तेच भाजपाचे नेते आता मुस्लिम समाजातील जे आपले बांधव आहेत त्यांना किट देणार आहेत ईदच्या दिवशी, तर याकडे आपण कसं पाहतो?
राजकारणात काय होतं की हिंदुत्व हिंदुत्व हे त्यांचं हिंदुत्व जे आहे ते हिंदुत्व फक्त राजकारणासाठी वापरतायत ते. आज या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सांगितलं, आमचं हिंदुत्व जे आहे, हिंदुत्व शेंडी आणि जानव्यात आमचं हिंदुत्व नाही आहे. आमचं हिंदुत्व आमचा जो माणूस आहे त्या हिंदू माणसासाठी, त्याच्यासाठी आमचं हिंदुत्व आहे. आणि म्हणून आजच्या जे रमजान ईदसाठी सौगाते जे पंतप्रधानांनी आता त्यांना काहीतरी 32-35 लाख लोकांना देत आहेत तिकडे, त्याच्यावरून जनतेच्या मनात त्यांना कळलेलं आहे की ते मुस्लिम बांधव आहेत, ते त्यांना कधी होणार नाहीत, त्यांचे होणार नाहीत. त्यांना माहिती आहे हे आपले नाही आहेत, हे फक्त आपला वापर करून घेत आहेत आणि तितके ते सावध आहेत. त्यामुळे त्यांनी किती काही केलं तर त्यांचं हिंदुत्व बेगडी आहे हे त्यांनी सिद्ध होत आहे.
2025 मध्ये या शासनाला कधी नाही कधी तरी निवडणुका घ्याव्याच लागतील, नाहीतर लोक यांच्या बोकांडी बसतील. पण ज्या पद्धतीनं प्रशासन काम करतंय, अजिबात अंकुश नसलेलं प्रशासन आहे. म्हणजे प्रत्येक रस्त्याची समस्या, लाईटची समस्या, पाण्याची समस्या दिवसेंदिवस वाढते आणि प्रशासनाचं लक्ष नाही. महापालिका प्रशासनाच्या वर अंकुश बसायला लोकप्रतिनिधी असले पाहिजे. त्या निवडणुकाची तयारी त्यांनी कधी घेऊ ते घाबरतायत. ते भारतीय जनता पार्टीवाले डरपोक आहेत, त्यामुळे ते निवडणुका टाळतायत. आणि तरी आम्ही सर्व शिवसैनिकांना त्यांची मानसिक तयारी करण्यासाठी आणि निवडणूक कधी येऊ दे, शिवसैनिकात सदैव तत्पर असतो, त्याची एक आढावा बैठक, त्यांना मार्गदर्शन केलं. मी सर्व शिवसैनिकांना एक आश्वासन देतो की आम्ही तुमच्या बरोबर आहे. शिवसेना पक्षप्रमुख, संपर्क प्रमुख तुमच्या समोर सदैव बरोबर आहेत. खचून जाऊ नका, खचले नाहीतच, पण एक चांगल्या उत्साहाने कामाला लागा, पुढचे दिवस आपलेच आहेत.
आबा, जसं तुम्ही भाषणात बोलले की या पक्षामध्ये आपल्याला अजून 10 कामरा पाहिजे, तर हे पूर्ण मिटून जातील, त्याच्याबद्दल काय म्हणता?
ते बघा, आता एक प्रश्न सांगितला हिंदुत्व उद्धव साहेबांचा होता. या आमच्या उद्धव साहेबांना का शिवसेना पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुखांच्या मुलाला कोणाच्याही सर्टिफिकेटची गरज नाही. यांचं बेगडी हिंदुत्व, यांचं पाखंडी हिंदुत्व आपण बघितलेलं आहे. त्यामुळंच आता दिवाळीमध्ये बाकीच्यांना शिदा, आता तुम्ही द्यायचं होतं सगळ्यांनाच द्यायचं होतं. फक्त जाती भेद धर्मभेद करता तुम्ही. फक्त मुस्लिम लोकांनाच, मुस्लिम बांधवांनाच का, सगळ्यांना द्यायचं होतं. रमजान सगळ्या देशाला द्यायचं होतं. ते फक्त त्यांना खुश करण्यासाठी, ते खुश होणार नाहीत का त्यांनी यांची ओळखलेली आहेत. पण या लोकांना सौगाते मोदी हे काय, ज्या मोदी साहेबांनी सांगितलं होतं की यांना मतदान दिलं तर तुमचे मंगळसूत्र सुद्धा जातील, त्यांनाच तुम्ही शिरा देताय, हे डबल भूमिका झाली.
सर, आज अनेक यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
लोकांचा वाढतोय लोंढा वाढतोय, लोकांना खरं काय आणि खोटं काय कळतंय आणि विधानसभेला चूक झाली हे लोकांच्या लक्षात येते आणि ती चूक सुधारायची असेल तर आता एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे लोक आमच्याकडे.
पक्षाच्या नेतृत्व.